जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितली हकीकत. जालना शासकीय मेडिकल कॉलेज व शंभर विद्यार्थी संख्या मंजूर करण्यात काँग्रेसला यश आले. त्यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख होते, त्यांनीच याकडे लक्ष देऊन मंजुरी मिळवून दिली होती. त्यावेळी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री राजेश टोपे तसेच जालना जिल्ह्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी यासाठी अथक परिश्रम घेऊन पाठपुरावा करून हे काम पूर्ण केले. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मेडिकल कॉलेजला मंजुरी देण्यात आली होती. या मेडिकल कॉलेजविषयी संपूर्ण माहिती डॉक्टर कल्याण काळे यांनी दोन ऑक्टोबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे आले असता प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पण आता सध्या जालना जिल्ह्यामध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे, या संदर्भात काय सांगाल?
मी त्या श्रेयवादाचं काय मला माहीत नाही, परंतु मधल्या काळात जे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं त्यावेळेला या सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला किमान एक मेडिकल कॉलेज असावं अशा पद्धतीचा निर्णय केला गेला आणि त्याच्यामध्ये जालन्याचा नंबरसुद्धा लावून घेतला महाविकास आघाडीच्या सरकारने. आणि त्यावेळेला वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून आपले मराठवाड्याचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब हे त्या खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी आपल्याला या जालना जिल्ह्याला हे मेडिकल कॉलेज दिलेलं आहे. त्यावेळेला या जिल्ह्याचे पालकमंत्री राजेश भैया टोपे, आपल्या शहराचे आमदार आदरणीय कैलासजी गोरंट्याल या दोघांनी अथक परिश्रम घेतले आणि त्याला राजेश राठोड त्यांनी अथक परिश्रम घेतले आणि हे कॉलेज जालन्याला मंजूर करून आणलं. त्याच्या पुढे गेल्यानंतर ती सगळी मंजुरी वगैरे झाल्याच्या नंतर यांचं सरकार आलं आणि यांच्या सरकारने उलट या कॉलेजची परवानगी काढून घेतली. का तर म्हणले शिक्षक भरले नाही, प्राध्यापक भरले नाही, जागा नाही, हे नाही ते नाही. त्यांची ऑल इंडिया मेडिकल काउन्सिल आली, त्यांनी याची परवानगी रद्द का करण्यात येऊन आम्हाला नोटीस दिली. त्या नोटिशीच्या नंतर आम्ही जालनेकरांनी केंद्र सरकारकडे अपील केलं आणि सचिव महोदयाला विनंती केली की आम्ही पंधरा दिवसात महिन्यात त्या सगळ्या अटीची पूर्तता करू आणि त्या सगळ्या तरतुदी करून देऊ, आम्हाला यावर्षी कुठल्याही परिस्थितीत शंभर विद्यार्थ्याचा इंटेक असलेलं मेडिकल कॉलेजला मान्यता द्या. त्यावेळेला केंद्रातले जे मंत्री आहेत आदरणीय जाधव साहेब, कोणते प्रतापराव जाधव, नामदार प्रतापराव जाधवला सुद्धा मी परवा जवळजवळ तीन दिवस रोज फोन केले आणि सांगितलं की आमच्या जालना जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज याचा अपील आम्ही मंत्रालयात केलेलं आहे, केंद्रीय मंत्रालय वैद्यकीय शिक्षण मंत्र्याकडे, आपण त्या अपिलाला मान्यता द्या आणि ते अपील आमचं मंजूर करा की जेणेकरून आमचं मेडिकल कॉलेज यावर्षी सुरू होईल. त्याचा निकाल आमच्या बाजूने लागला. आपले जे मेडिकल कॉलेजचे डीन आहे डॉक्टर चौधरी साहेब, त्यांनी ते अपील हाताळलं, त्यांनी सातत्याने माझ्या संपर्कात राहिले आणि त्या वैद्यकीय शिक्षण मंत्री केंद्रातले जे आयुष खात्याचे आहे त्यांनाही विनंती केली की आपण यांच्या अपिलामध्ये आम्हाला मदत करा. त्यांनी सुद्धा मदत कालच्या कामामध्ये आम्हाला केली. हेही आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे. श्रेयवाद हा स्वाभाविक आहे, प्रत्येक नेत्याला असं वाटतं की आमच्या गावाला मेडिकल कॉलेज पाहिजे. आता ज्या वेळेला तिथं जे जे कारभारी आहेत ती निवडून गेलेले, त्या सगळ्यांचं योगदान निश्चितपणाने आपल्या मेडिकल कॉलेजला असलं पाहिजे, असतं. मी त्या सगळ्यांना धन्यवाद देईल. पार अगदी गावच्या तलाट्यापासून ते केंद्रातल्या मंत्र्यापर्यंत सगळ्याचा हातभार लागला. धन्यवाद.